श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तो श्रावण महिन्यामध्ये अशी कोणती सहा कामं सुवासिनींनी करायची आहेत की ज्यामुळे आपल्याला आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्ती होते. चला तर मग पाहूयात. श्रावण महिना हा व्रतवैकल्यांचा महिना म्हणून ओळखला जातो. त्याचप्रमाणे श्रावण महिना हा शिवशंभूंना समर्पित आहे आणि श्रावण महिन्यामध्ये केली जाणारी शिवाची भक्ती ही शिव आणि पार्वती दोघांनाही आपल्यावरती प्रसन्न करून घेते. त्यामुळे श्रावण महिना हा महादेव आणि माता पार्वती यांच्या उपासनेचा महिना आहे. या महिन्यातच महादेव हे माता पार्वतीच्या तपश्चर्येने तिच्यावर प्रसन्न झाले आणि तिच्याशी लग्न करण्यास तयार झाले. म्हणून भोलेनाथ आणि माता पार्वती या दोघांनाही हा महिना अतिशय प्रिय आहे. या महिन्यात माता पार्वती आणि महादेवाची उपासना केल्यास मनोकामना पूर्ण होतात, तसेच वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतात अशी श्रद्धा आहे. श्रावण महिन्यात श्रावणी सोमवार, मंगळवारी मंगळवार मंगळागौरी व्रत आणि हरियाली तीज यांसारखे व्रत करून स्त्रिया आपल्या सुखी वैवाहिक आयुष्यासाठी आणि पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करतात. असे म्हणतात की श्रावण महिन्यात जर स्त्रियांनी दररोज सहा गोष्टी केल्या तर देवी पार्वती त्या स्त्रियांवर खूप प्रसन्न होतात आणि स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्त हो असा आशीर्वाद देतात. तर आपण या अशा कोणत्या सहा गोष्टी करायच्या आहेत ते पाहूयात. पहिली गोष्ट आहे, दररोज सकाळी स्नानानंतर शिवलिंगावर पाणी अर्पण करा, त्यानंतरच काहीतरी खा. संपूर्ण श्रावण महिनाभर हा नियम पाळल्याने महादेव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. महिलांबरोबर पुरुषही व्रत हे व्रत करू शकतात. दुसरी गोष्ट आहे, बांगड्या हा महिलांच्या शृंगाराचा एक महत्त्वाचा भाग मानला जातो. श्रावण महिना हिरवाईने भरलेला असतो, त्यामुळे महिलांनी या महिन्यात हिरव्या बांगड्या घालाव्यात. यामुळे माता गौरी खूप प्रसन्न होते. तिसरी गोष्ट आहे, श्रावण महिन्यातील दिवसांमध्ये स्त्रियांनी सौभाग्याचे सामान माता पार्वतीला अर्पण करावे आणि पार्वती मातेची ओटी भरावी. त्यामुळे माता पार्वती प्रसन्न होते आणि पतीला दीर्घायुष्यासह अखंड सौभाग्य प्रदान करते. चौथी गोष्ट आहे, श्रावण महिन्यात मेहंदी लावणे देखील शुभ मानले जाते. त्याचमुळे आपण नागपंचमीच्या दिवशी मेहंदी आवर्जून लाव लावतो आणि ही एक सौभाग्याचं प्रतीक मानली जाते. पाचवी गोष्ट आहे, महादेवाला भोलेनाथ असेही म्हणतात कारण ते खूप लवकर प्रसन्न होतात. श्रावण महिन्यात त्यांना संतुष्ट करणे सोपे आहे. महादेवाचे सुख पाहून माता गौरी सुद्धा खूप आनंदी होतात. त्यामुळे श्रावण महिन्यात महिलांना महादेवाचे स्तोत्र गायले पाहिजे. त्यामुळे महिलांना शिव आणि गौरी असा दोघांचाही आशीर्वाद मिळतो. तर सहावी गोष्ट आहे, श्रावण महिन्यात कोणत्याही प्रकारचे वादविवाद किंवा भांडणे टाळावीत. हा महिना आनंदाचा महिना आहे. महिनाभर महादेव आणि माता पार्वतीचे ध्यान केले पाहिजे. जर राग आला असेल तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा, त्यामुळे तुमचा राग शांत होईल. तर अशा प्रकारे आपण श्रावण महिन्यात जी शिवाची विशेष पूजा करतो त्याचबरोबर ह्या सहा गोष्टी देखील आवर्जून आपण पाळल्या पाहिजेत. त्यामुळे आपल्याला शिवपार्वती दोघांचाही आशीर्वाद मिळेल व आपले अखंड सौभाग्य अबाधित राहील. त्यामुळे या गोष्टी आपण आवर्जून केल्या पाहिजे. धन्यवाद.